या प्रसंगी उल्हासनगर महानगर प्रमुख राजेंद्र चौधरी उपशहर प्रमुख परशुराम पाटील शिवसेनेचे आदिनाथ कोरडे गणेश शिंदे गोविंद पारदे सिद्धार्थ सावंत तसेच इतर पदाधिकारी शिवसेना कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते मुंबई वार्ता प्रतिनिधी अंबरनाथ पक्षाचे मुख्य नेते लोक नेते आदरणीय महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांचा वाढदिवस त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देत असताना त्यांना आवि उदंड उदंड आयुष्य मिळो म्हणून आज अंबरनाथ शिवमंदिरामध्ये आमदार बालाजी केनीकर यांच्या हस्ते पंचामृत अभिषेक करून आम्ही सर्व शिवसैनिकांनी प्रार्थना केले प्राचीन शिवमंदिरामध्ये प्रभू शिव शंकरांना प्रार्थना केली की के आमच्या नेत्यांना उदंड उदंड आयुष्य मिळो त्यांचं आरोग्य निरोगी राहो त्यांच्या हातून महाराष्ट्राच्या जनतेची सेवा घडो आणि आई जगदंबे त्यांना उदंड उदंड आयुष्य देऊ अशी प्रार्थना आम्ही आज अभिषेक करताना केली आपण सर्वांच्या वतीनं अंबरनाथ असेल उल्हासनगर असेल सर्वांच्या जनतेच्या वतीनं आज त्यांना वाढदिवसाच्या आम्ही कोटी खोटी शुभेच्छा देतो धन्यवाद जय हिंद जय आज आमच्या शिवसेनेचे मुख्य नेते सर्वसामान्यांचे गोरगरिबांचे शेतकऱ्यांचे कामगारांचे आणि लाडक्या बहिणींचे माजी मुख्यमंत्री आणि आताचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांचा वाढदिवस आहे त्या वाढदिवसानिमित्त आज आमच्या प्राचीन शिवमंदिरमध्ये उल्हासनगर शहर शाखेचे माजी शहर प्रमुख आज शेर संघटक राजेंद्र चौधरी आमचे प्रमुख परशुराम पाटील सर्वच कार्यकर्ते यांच्या वतीने आज त्यांना दीर्घ आयुष्य लाभो यासाठी आणि या पूजा आज आम्ही या ठिकाणी अभिषेक या ठिकाणी आम्ही आयोजित केला होता अभिषेक केला आणि त्यांना उदंड आयुष्य लाभो आणि ह्या महाराष्ट्राची गोर गरीब जनतेची शेतकऱ्यांची कामगारांची लाडक्या बहिणींची आणि लाडक्या भाऊची सर्वांची सेवा त्यांच्या हातून घडो आणि ह्या महाराष्ट्राला विकासापुढे विकासाकडे घेऊन जाण्यासाठी पूर्ण महाराष्ट्र भारतामध्ये एक नंबर आणण्यासाठी त्यांना उदंड आयुष्य लाभो हो। हीच मी आई जगदंबीजवळ आणि महादेवाजवळ प्रार्थना करण्यासाठी आम्ही सर्व अंबरनाथ आणि उल्हासनगरचे शिवसैनिक या ठिकाणी त्यांना शुभेच्छा देतो आणि त्यांना आशीर्वाद देण्यासाठी भगवंताजवळ प्रार्थना करतो